कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. अलिबाग पेण मार्गावरती टँकर पलटी, केमिकल गळतीने परिसरामध्ये भीती, चालक फरार. मुंबई गोवा महामार्गासाठी जन आक्रोश समितीमार्फत अंत्ययात्रा आंदोलन. खेडमध्ये भरणे नाका परिसरामध्ये वाहतूक कोंडी, मुंबई गोवा महामार्गावरती वाहतुकीचा खोळंबा, 2 किलोमीटर लांबच लांब रांगा. आणि राजापूरमध्ये पाईपलाईनसाठी रस्त्याची खोदाई, नव्याने डांबरीकरण झालेल्या रस्त्यांची दुर्दशा, प्रशासनाच्या मनमानी कारभाराने नागरिक संतप्त. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगडमधील अलिबाग पेण मार्गावरती मैनुशेटवाडा परिसरामध्ये एक केमिकल टँकर पलटी झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. शुक्रवारी दुपारी मुंबईहून अलिबागकडे RCF कंपनीसाठी रसायन घेऊन जाणारा हा टँकर अचानक अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला उलटला. या अपघातानंतर टँकर चालक घटनास्थळावरून पसार झाला असून त्याला किरकोळ दुखापत झाल्याची माहिती मिळत आहे. अपघातानंतर टँकरमधून केमिकलची गळती सुरू झाल्याने परिसरामध्ये तीव्र दुर्गंधी पसरली. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा वाहतूक शाखा, पोयनाड पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी परिसरातील बंदोबस्त वाढवला असून वाहतूक नियंत्रित केली जात आहे. रसायनाची तीव्रता आणि संभाव्य धोका लक्षात घेता अग्निशामक दलाच्या जवानांनी केमिकल गळतीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी युद्धपातळीवरती प्रयत्न सुरू केले. RCF कंपनीलाही या अपघाताची माहिती देण्यात आली असून त्याचे तांत्रिक पथकही घटनास्थळी पोहोचण्याची शक्यता आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र खबरदारी म्हणून पुढील काही काळ वाहतूक मर्यादित ठेवण्यात येणार आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळे संतप्त झालेल्या कोकणकरांनी आता अंत्ययात्रा आंदोलन पुकारले आहे. जन आक्रोश समितीने पुढाकार घेत या आंदोलनाची घोषणा केलेली आहे, जे 6 डिसेंबर पासून सुरू होईल. गेल्या 17 वर्षांपासून या महामार्गाचे काम रखडले असून प्रत्येक वर्षी नवी डेडलाईन दिली जाते, पण कामाची स्थिती जैसे थे आहे. या दिरंगाईमुळे आणि निष्काळजीपणामुळे आजवरती 4500हून अधिक कोकणकरांनी जीव गमावलेला आहे, तर हजारो नागरिक जखमी झालेले आहेत. तरीही याला जबाबदार असलेल्या कोणावरही ठोस कारवाई होताना दिसत नाहीये. या अंत्ययात्रा आंदोलनाद्वारे कोकणकर आपला आवाज बुलंद करणार आहेत. येत्या 6-7 डिसेंबर पासून लोणेरे, कोलेटी, खेड, चिपळूण मार्गे हे आंदोलन सुरू होऊन जानेवारी 2026 मध्ये संगमेश्वर येथे रस्ता रोको आंदोलन करून त्याची सांगता होईल. या आंदोलनातून स्वतंत्र उच्चस्तरीय समितीची स्थापना, जबाबदार अधिकारी व ठेकेदारांवरती कठोर कारवाई, कामासाठी निश्चित अंतिम मुदत आणि अपघातग्रस्तांना तातडीने मदत यांसारख्या प्रमुख मागण्या करण्यात येत आहेत. हा केवळ व्यक्तींचा नाही तर संपूर्ण कोकणचा लढा आहे असे समितीने म्हटलेले आहे. पुढच्या पिढ्यांना हीच यातना मिळू नये यासाठी सर्वांनी एक दिवस कोकणासाठी देण्याचे आवाहनही करण्यात आलेले आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीने आज पुन्हा एकदा प्रवाशांना वेठीस धरले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भरणे नाका परिसरामध्ये आज सकाळी 10:30 वाजल्यापासून भीषण वाहतूक कोंडी झाली. या कोंडीमुळे खेड दापोली मार्गावरती तब्बल 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र होते. महामार्गाच्या एका लेनवरही मोठ्या प्रमाणावरती वाहतुकीचा खोळंबा झाला. सकाळच्या वेळी झालेल्या या कोंडीमुळे प्रवाशांचे, विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले. शाळेच्या गाड्या वाहतूक कोंडीत अडकून पडल्याने चिमुकल्यांना शाळेत पोहोचण्यास उशीर झाला. विशेष म्हणजे केवळ सामान्य नागरिकच नव्हे तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्यांनाही या कोंडीचा मोठा फटका बसलाय. कित्येक तास वाहतूक पोलीस परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा आणि कोंडी सुरळीत करण्याचा प्रयत्न करत होते. प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत होता. ही वाहतूक कोंडी कधी सुटणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले होते. मुंबई गोवा महामार्गावरील प्रवासातील अडचणी पुन्हा एकदा ठळकपणे समोर आलेल्या आहेत. राजापुरातील दिवटेवाडी आणि बाणेपार परिसरात नळपाणी योजनेसाठी रस्त्यांची खोदाई सुरू झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या रस्त्यांची वर्षभरापूर्वीच डांबरीकरण करण्यात आलेले होते त्याच रस्त्यांच्या मधोमध पाईपलाईन टाकण्यासाठी खोदाई करण्यात आलेली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांचा येण्या जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झाला असून त्यांना दैनंदिन जीवनात मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांशी कोणत्याही प्रकारचा संवाद न साधता नगर परिषद प्रशासनाने थेट खोदाईचे काम सुरू केल्याने नागरिक अधिकच संतप्त झाले आहेत. रस्त्याच्या बाजूने काम करण्याऐवजी थेट रस्त्याच्या मधोमध खोदाई केल्याने रस्त्यांची पूर्णपणे दुरावस्था झालेली आहे. आता या खोदाई केलेल्या रस्त्यांचे पुन्हा डांबरीकरण कोण करणार असा थेट सवाल नागरिक प्रशासनांना विचारत आहे.
तुम्ही सांगा, हा
जे कॉन्ट्रॅक्टर आहेत
तुम्ही सांगा.
खड्डा आम्हाला इथे मध्ये नकोय, तो खड्डा आम्हाला मध्ये
त्यांना सांगू, त्याप्रमाणे आपण करून घेऊ.
काम नाही करायचं.
नकोय.
चालेल चालेल
काम तोपर्यंत बंद ठेवायचं. तुमच्या DPR मध्ये जे काय होईल
तुम्ही
चालेल,
ते क्लिअर करायचं.
साईडनी एका लाईन आली पाहिजे.
तिथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन,
ठीक आहे, चालेल. तुमच्या ज्या सूचना आहेत, ज्या योग्य केला, जे करणं शक्य आहे नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने, ते सगळ्या केल्या जातील.
नागरिकांना इथे येऊन.
अलिबाग तालुक्यातील हशिवरे गावातील रस्त्याला अखेर मंजुरी मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मात्र या रस्त्याच्या मंजुरीवरून आता राजकीय श्रेय घेण्याची चढाओढ सुरू झालेली आहे. गावकऱ्यांच्या दीर्घकाळ मागणीनंतर मंजूर झालेल्या या रस्त्याचे श्रेय कोणाला द्यायचे यावर स्थानिक पातळीवरती चर्चांना उधाण आले आहे. माजी आमदार पंडित पाटील यांनी या मंजुरीसाठी आमदार महेंद्र दळवी यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचा दावा करत रस्त्याचे श्रेय त्यांनाच दिले आहे. तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरती काही नेते आणि कार्यकर्ते यांनी या रस्त्यासाठी विविध स्तरावरती अनेक वर्षांपासून पाठपुरावा केला होता, त्यामुळे हे सामूहिक यश आल्याचे म्हटले आहे. एकट्याने श्रेय घेणे योग्य नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रस्ताव आता मार्गी लागल्याने गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. श्रेयवादाच्या या राजकारणापेक्षा प्रत्यक्ष रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू व्हावे अशी त्यांची अपेक्षा आहे. नागरिकांच्या मते रस्ता कुणाच्या प्रयत्नांनी मंजूर झाला यापेक्षा तो वेळेत पूर्ण होणे अधिक महत्त्वाचे आहे.
आता रस्ता मंजूर करताना त्याला VR number असतो.
पण मला आश्चर्य वाटलं की एक वर्क ऑर्डर असताना दुसरं काम जिल्हा यंत्रणेने दिलं कसं. मी संबंधित DPOना फोन लावला, संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर विद्यमान जिल्हा परिषद यांना फोन लावला की एक कामाचं दोनदा मंजुरी कशी होऊ शकते. तर संबंधित यंत्रणेने मला सांगितलं की हे काम आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नातून आशिवऱ्यातील मुख्य रस्त्याचं काम मंजूर झालंय. त्याची वर्क ऑर्डर 14 लाख काय वरती पैशाची मंजूर देखील झालेली आहे. असं असताना नागरी सुविधा या हेड खाली हाशिवरा गावामध्ये त्याच रस्त्याचं, त्या रस्त्याला भूमिपूजन राष्ट्रवादीचे नेते यांनी केलं. पण आज परिस्थिती अशी आहे, अशी परिस्थिती होऊ नये म्हणून राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की ज्यावेळेला वर्क ऑर्डर होते तेव्हा त्याचं जिओ टॅगिंग करायला लागतं आणि प्रत्यक्ष काम करण्यापूर्वी सद्यस्थिती आणि काम झाल्यावरती परत फोटो, त्याच्यामुळे हे पुढची प्रक्रिया थांबलेली आहे. आणि जिल्हा परिषदेचे बांधकाम खात्याचे अधिकारी पण संभ्रमात पडले की जिल्हा परिषदेला कुठलीच यंत्रणेला माहिती न देता परस्पर रस्त्याच्या कामासाठी खडी देखील टाकलेली मी प्रत्यक्ष बघितलेली आहे.
हाशिवरे महात्मा गांधी विद्यालय ते सुभाष चौक हा रस्ता मंजूर केलेला आहे. त्याच्यासाठी मी 10 लाख रुपये मंजूर करून आणलेले आहेत आणि पावसाळा गेल्यानंतर हा रस्ता चालू करू असा मी तिथल्या काही लोकांना शब्द दिला होता. तिथील काही महिला, काही वृद्ध मला त्याच्या भेटायला आले की दादा तुम्ही सारळपूल ते कारलेखिंड रस्त्याचे खड्डे भरलेत, परंतु हा आमचा मुख्य रस्ता आहे आणि ह्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की हा रस्ता आपण मंजूर केला आहे, परंतु शासनाचं जिओ टॅगिंग आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तो लाल फितीमध्ये ते अडकलेला आहे. रस्ता मंजूर केलेला आहे, त्याला निधी आलेला आहे, जनसुविधा 25-15 ह्या हेडखाली हा रस्ता मंजूर केलेला आहे. त्या लोकांची जी मागणी होती ती मागणी पूर्ण करण्यासाठी त्यावेळेस मी त्यांना शब्द दिला की जेव्हा केव्हा हे सगळ्या गोष्टी वर्क ऑर्डर आणि सगळ्या गोष्टी होतील तोपर्यंत होतील. त्याच्या आधी मी स्वतः हा रस्ता चालू केलेला आहे आणि तो रस्ता हाशिवरे गावामध्ये रस्ते असे फार मोठे आहेत की असं काही नाही की हाच रस्ता कोणी केला पाहिजे. जर कोणी दुसरा रस्ता अजून सँक्शन केला असेल, आदरणीय आमदारांनी जरी केला असेल तरी ह्या रस्त्याची लांबी खूप मोठी आहे. मी एक टप्पा केला, पुढचा टप्पा ते करू शकतील. आणखी जर असं असेल की बाबा पंडित पण जरी कोणी निधी आणला आणि त्यांनाही जर करत असेल तर तेही करू शकतात. असं काही नाही की बाबा मीच केला आहे की मीच करणार आहे, असा काही विषय नाही आहे. हाशिवरामध्ये फार मोठे रस्ते आहेत आणि हाशिवरा हे फार मोठं गाव आहे, परंतु तिथे बऱ्याच वर्ष हा रस्ता रखडला होता, त्याला आता मी चालना दिलेली आहे. आणि कोणाला करायचं असेल तर आमचा काही कोणाला विरोध नाही आहे, आम्हाला आनंद आहे. गावाचा विकास होणं ही काळाची गरज आहे आणि सगळ्या मिळून तो विकास झाला पाहिजे. राजकारणाच्या दिवशी राजकारण आपण नक्की करू, परंतु आता सध्या आपण समाजकारणावर भर दिली पाहिजे असं मला वाटतं.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेडमध्ये साकारलंय कोकणच्या वैभवशाली निसर्गाला साजेसं अलिशान साई रिसॉर्ट. सेलिब्रेशन असो व लग्न सराई, इथं होईल आपल्या अविस्मरणीय क्षणांची साठवण. हायटेक रूम्स सोबत कोकणी चवीचा स्वादिष्ट साज, पंचतारांकित क्लब हाऊससह लुटा बोटिंगची मज्जा. साई रिसॉर्ट, आपल्या आनंदी क्षणांचा सोबती.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. देशात सुशिक्षित युवकांची संख्या मोठी असूनही रोजगाराची समस्या गंभीर आहे. मात्र कौशल्य आधारित प्रशिक्षणातून यावरती मात करता येते हे माणगावात सिद्ध झाले आहे. माणगाव येथील प्रबोधन कौशल्य निकेतनमध्ये नुकत्याच झालेल्या तिसऱ्या पदवी प्रदान सोहळ्यामध्ये माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी हेच अधोरेखित केले. स्वर्गवासी balasahe bthackeray यांच्या प्रेरणेने गेली 53 वर्षे कार्यरत असलेल्या प्रबोधन संस्थेमार्फत हे कौशल्य निकेतन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रोजगार सक्षम बनवत आहे. महानगर गॅस लिमिटेडने निकेतनच्या इमारतीसाठी 3.5 कोटींचा निधी दिला असून पहल नर्चरिंग लाईव्ह ही संस्था प्रशिक्षणाची जबाबदारी सांभाळते. या सोहळ्यात यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. संगणक, नर्सिंग, सौंदर्य प्रशिक्षण, वीजतंत्री, मोबाईल दुरुस्ती, प्लंबिंग यांसारख्या विविध अभ्यासक्रमांद्वारे शेकडो विद्यार्थ्यांनी आपलं भविष्य घडवलं आहे. या प्रशिक्षित युवकांना रायगड जिल्ह्यातील कंपन्यांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे तळागाळातील गोरगरीब विद्यार्थी आत्मनिर्भर बनून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवत आहेत. युवकांना केवळ पदवी नाही तर थेट रोजगार मिळवून देणारा हा उपक्रम इतरांसाठीही आदर्श ठरत आहे.
पुन्हा सांगतो, एकही बेकार नाही, प्रत्येकाला रोजगार मिळतो, कारण तेच तर शिक्षण इथे दिलं जातं. आणि आज रोजगार किंवा नोकरी मिळण्याची किती गरज आहे ती गावातल्या कुटुंबाकुटुंबामध्ये तुम्ही कानोसा घेतला तर लगेच लक्षात येईल की मुलाला शिकवलं बरोबर आहे पण त्याला रोजगार मिळेल का, ही चिंता आहे पालकांची. ती चिंता दूर करण्यासाठी अशी केंद्र सुरू होणं, त्याची सुरुवात प्रबोधनने इथे केलेली आहे. मी पुढच्या सगळ्या पिढ्या असतील किंवा हे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, काही संस्था आहेत, यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की अशी केंद्र गावोगावी सुरू करून मुलांच्या, मुलींच्या, युवकांच्या रोजगाराची चिंता मिटवा.
अशा प्रकारचं आवाहन करतो.
पेण रामवाडी येथे जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने I day care संस्थेच्या वतीने मतिमंद मुलांसाठीच्या व्यवसाय प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांनी एक भव्य जनजागृती रॅली काढली. दिव्यांग व्यक्तींविषयी समाजात अधिक जागरूकता निर्माण करणे हा या रॅलीचा मुख्य उद्देश होता. रामवाडी स्टँड येथून सुरू झालेली ही रॅली रामवाडी गावातून फिरली. यामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी स्वतः तयार केलेले आकर्षक घोषवाक्यांचे बॅनर हातात घेऊन दिव्यांग व्यक्तींकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा संदेश दिला. या रॅलीला पेणमधील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. सामाजिक कार्यकर्ते Nilkanth Mhatre, Inner Wheel club of पेणच्या अध्यक्षा सोनाली पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवले. रिक्षाचालक, पालक आणि संस्थेतील कर्मचारी वर्गानेही रॅलीमध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला. खिडूकपाडा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरा झाला. प्रभुदास भोईर यांच्या वतीने आयोजित या उत्सवाचे हे 22वे वर्ष होते. या निमित्ताने संपूर्ण परिसर दत्तभक्तीने भरला होता. या सोहळ्यात हरिकीर्तन, हरिपाठ, भजन, होम हवन आणि श्रींच्या अभिषेकासारखे विविध धार्मिक विधी पार पडले. भाविकांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. धार्मिक सोहळ्यासोबतच जत्रेचा आनंद आणि मनोरंजनाचा खास तडका यामुळे वातावरणात अधिकच उत्साह संचारला होता. या 22व्या दत्त जयंती सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. पनवेल विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांनी श्री दत्त महाराजांचे मनोभावे दर्शन घेतले. त्यांच्यासोबत kokan म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, प्रीतम जे. एम. म्हात्रे, परेश ठाकूर, आस्वाद उर्फ पप्पूशेठ पाटील, चित्रा पाटील यांसह माजी नगरसेवक आणि विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजप वाहतूक संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष असलेल्या प्रभुदास भोईर यांनी या उत्सवाचे यशस्वी आयोजन केले. एकूणच श्रद्धा आणि उत्सवाचा अनोखा संगम या सोहळ्यात अनुभवायला मिळाला.
दत्त जयंतीच्या निमित्तानं पनवेल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी उत्सव साजरे होत असतात आणि या सगळ्या उत्सवांमध्ये एक प्रमुख अशा पद्धतीचं आकर्षण म्हणजे खिडूकपाडा या ठिकाणी प्रभू अण्णा यांच्या माध्यमातून आयोजित केला जाणारा हा दत्त जयंती उत्सव. या उत्सवामध्ये गावातले सर्व ग्रामस्थ सहभागी होतात. या उत्सवामध्ये सर्व आबालवृद्ध हा आपल्या गावाचा उत्सव आहे असं मानूनच याच्यामध्ये सहभागी होतात आणि प्रभू अण्णा देखील या सगळ्यांच्या साठी चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा, याच्यामध्ये आरोग्य तपासणी, त्याचबरोबरीनं विविध सामाजिक उपक्रमांचं देखील ते आयोजन करत असतात आणि म्हणूनच मी या निमित्तानं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. साई समर्थ हॉस्पिटल कामोठा यांच्या वतीनं डॉक्टरांनी इथं आरोग्य तपासणीची व्यवस्था केली आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अण्णांच्या माध्यमातून हे अशाच पद्धतीनं सामाजिक उत्सव सातत्याने साजरे केले जावोत आणि त्यांच्या हातातून हे पुण्यकाम सतत घडत राहो.
आज दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्व ठिकाणीच दत्तस्वामींचं ही मनोभावे ही पूजा केली जाते आणि स्वामीसुद्धा नंतर सर्वांची काळजी घेत असतात आणि सर्व भक्त असतील किंवा भक्त नसतीलही, परंतु सर्वांची काळजी घेणं, सर्व हा चराचर आहे हा सांता हा चांगल्या प्रकारे सांता चालावा याकडे नेहमी ते लक्ष देत असतात.
आणि दत्तजयंती म्हटली की नक्कीच खिडूकपाडा हे गाव आठवल्याशिवाय राहणार नाही, कारण गेली अनेक वर्ष, हे वर्ष मला वाटतं 22वं वर्ष आहे आणि प्रभू अण्णाच्या इथे दत्तजयंतीला सारी लोकं आणि खास करून नेते मंडळी विविध पक्षाचे असतात, हे न आमंत्रण देता सुद्धा येतात. ही प्रभू अण्णांची ख्याती आहे. कारण काही जण असतात जे आमंत्रण दिल्यावरच जातात, परंतु बरीच मंडळी अण्णावर प्रेम करणारी अशी आहेत की जी प्रेमापोटी अण्णाच्या इथे येत असतात. आणि खरोखरच अण्णाला दत्ताच्या चरणी प्रार्थना करतो की एवढं उदंड आयुष्य लाभू दे आणि समाजाची सेवा करण्यासाठी एवढं आयुष्य देव की अण्णांच्या हातून आता विकास कामांची सुरुवात झालेलीच आहे. कारण गेले अनेक वर्ष रस्ता रखडलेला, आज अण्णांचा कार्यक्रम म्हटला की तो आतमध्ये व्हायचा, परंतु पहिल्यांदा रस्त्यावर कार्यक्रम होतोय आणि तो अण्णांनी नक्कीच असं दाखवायचा प्रयत्न केला असावा की बाजूचा कॉन्क्रीट झाला, आता ही लेन पण कॉन्क्रीट लवकरच होईल, हे त्याच्यातून दिसतंय असं मला वाटतं.
पेणमध्ये भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपविभागीय पोलीस कार्यालय पेण आणि पेण पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित श्री दत्त जयंती उत्सव आणि श्री सत्यनारायणाची पूजा अलीकडेच संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनाची धुरा पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सांभाळली. या प्रसंगी पेणचे आमदार रविशेठ पाटील, पेण उपविभागाचे पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल, उद्योजक राजू पिच्चिका यांसह अनेक मान्यवर, शांतता समितीचे सदस्य आणि परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे पेण पोलीस स्टेशनला दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. याही वर्षी आम्ही तोच प्रकार, तोच प्रथा आम्ही चालू ठेवली आणि पेण पोलीस स्टेशनमार्फत पूर्ण पेण शहरासाठी इथे दत्तगुरूंचे जयंती उत्सव आम्ही साजरा करत होतो.
महाडमधून एक दुःखद बातमी समोर येते. महाड शहराची एक ओळख बनलेले तंबाखूवाले या नावाने सर्व परिचित असलेले ज्येष्ठ नागरिक उद्योजक श्री भगवान दामोदर शेठ यांचे वयाच्या 93व्या वर्षी निधन झाले आहे. गुरुवारी 27 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांनी वृद्धापकाळाने अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने महाड शहरावरती शोककळा पसरली असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. श्री भगवान शेठ हे केवळ एक उद्योजक नव्हते, तर ते महाडच्या सामाजिक आणि व्यावसायिक जीवनाचा अविभाज्य भाग होते. त्यांचे दीर्घायुष्य आणि कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी ठरले. त्यांनी आपले जीवन निष्ठेने आणि कष्टाने व्यतीत केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक पिढ्यांनी व्यावसायिक नैतिकता आणि सचोटीचे धडे घेतले.
त्यांच्या जाण्याने महाडने एक आदरणीय व्यक्तिमत्व गमावलेलं आहे. कैलासवासी भगवान शेठ यांच्या निधनानंतर आता त्यांच्या उत्तरकार्य विधीची माहिती देण्यात आलेली आहे. त्यांचे 13वे मंगळवारी 9 डिसेंबर 2025 रोजी महाड येथील त्यांच्या राहत्या घरी आयोजित करण्यात आले आहे. या दुःख प्रसंगी आम्ही न्यूज चॅनलच्या वतीने कैलासवासी भगवान शेठ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो अशी प्रार्थना करतो. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.